बनावट चलनी नोटा तयार करण्याचा अड्डा उद्ध्वस्त, एकाला अटक. 1,90,000 रुपयांच्या बनावट नोटा, त्यासोबत 2 लाख रुपये किमतीची नोटा बनविण्याची मशिनरी जप्त. सांगली शहरात कोल्हापूर रस्त्यावर आकाशवाणी केंद्राजवळ बनावट भारतीय चलना नोटा विक्री करण्यासाठी एक जण येणार असल्याची बातमी मिळाल्यानंतर सापळा रचून अहद मोहम्मद अली शेख, वय 44, राहणार शनिवार पेठ, गणपती मंदिराजवळ, मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली याला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून 1,90,000 रुपयांच्या बनावट नोटा, त्यासोबत 2 लाख रुपये किमतीची नोटा बनविण्याच्या मशिनरी असा एकूण 3,90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असल्याची माहिती सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी दिली आहे. शुक्रवारी दिनांक 7 रोजी सांगली शहर पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पथक हे पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पथकातील संतोष गळवे, गौतम कांबळे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक इसम पांढऱ्या रंगाचा चौकडा शर्ट व राखाडी रंगाची जीन्स पॅन्ट घातलेला इसम हा कोल्हापूर रोड आकाशवाणी केंद्राजवळ सांगली येथे बनावट भारतीय चलना नोटा विक्री करण्यासाठी येणार आहे. या बातमीची हकीकत पोलीस निरीक्षक संजय मोरे यांना कळवून त्यांनी सदर ठिकाणी जाऊन सापळा रचून त्यास ताब्यात घेण्याबाबत मार्गदर्शक व योग्य त्या सूचना देऊन छापाई कारवाई करणे कामी आदेश दिला. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर गोडे व पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार असे दोन पथक तयार करून पंचासह आकाशवाणी केंद्राजवळ जाऊन वॉच करीत असताना एक इसम मिळालेल्या बातमीप्रमाणे त्या ठिकाणी मिळून आला. त्याबाबत त्याचा संशय आल्याने त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याचे नाव अहमद अली शेख असल्याचे त्याने पोलिसांना सांगितले. पंचासमक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर गोडे यांनी त्यास त्याचे अंगझडतीचा उद्देश कळवून त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या उजव्या बाजूच्या खिशामध्ये 50 रुपये दराच्या भारतीय चलनाप्रमाणे दिसणाऱ्या एकूण 75 नोटा असलेला एक बंडल, किंमत रुपये 3750 रुपये मिळून आले. मिळालेल्या बनावट नोटांची पंचासमक्ष पाहणी केली असता सर्व नोटांचा कागद खऱ्या नोटेच्या कागदापेक्षा वेगळ्या प्रतीचा व सर्व नोटांची छपाई सुमार दर्जाची असल्याचे छपाईच्या रंगावरून तसेच एका सिरीजच्या व एकाच नंबरच्या असलेल्या बनावट नोटा मिळून आल्याने त्याच्याविरुद्ध सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार करीत आहेत. या आरोपीच्या घराची झडती घेतली असता बनावट नोटा छपाई करण्यासाठी वापरण्यात आलेली मशीन, कागद, वेगवेगळ्या रंगाची शाई, लॅमिनेटर मशीन, कलर, लाकडी स्क्रीन प्रिंटिंग ट्रे, त्यासोबत लाकडी पेपर अलाइनमेंट पेटी, cutter machine, cutter, hair dryer machine, पट्टी, लॅमिनेशन व कलर कागद असे साहित्य, त्यासोबत 50 रुपये दरांच्या 100 नोटांचे 38 बंडल, बनावट नोटा व अर्धवट छपाई केलेले व कटिंग करणे बाकी असलेले नोटा, छापलेली कागदांची बंडले, आरोपी याचा मोबाईल असा एकूण 3,90,000 रुपयांचा मुद्देमाल आरोपीकडून पोलिसांनी जप्त केलेला आहे. याबाबत सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी सदर गुन्ह्याची व्याप्ती मोठी असून आंतरराज्य बनावट नोटांचे कनेक्शन असण्याची शक्यता असून आरोपीला न्यायालयात भेटून आरोपीची पोलीस कोठडी रिमांड मंजूर करून सदर गुन्ह्याचा पुढील तपास करीत असल्याचे त्यांनी सांगितले आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या आदेशाने सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर गोडे, पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार, police head constable Sandeep Patil, Sachin Shinde, Machhindra Barde, Sandeep Patil, Vinayak Shinde, Santosh Galve, Gautam Kamble, Sandeep Kumbhar, Yogesh Satale, Sumit Suryavanshi, Prithviraj Koli, Tapasya Khot, captain Gundwade, Mulani यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.